आपण भारतीय लोक आहोत, सर्व मिळून मिसळून राहतो, तर आपण एकत्र कुटुंब पद्धती अजूनही खूप ठिकाणी अस्तित्वात आहे. तर असं आपण बघतो की एकाच घरात राहूनही एकाची प्रगती होते, एकाची प्रगती होत नाही, एकाला प्रमोशन मिळत जातं, एकाला मिळत नाही, किंवा बिझनेसमध्ये एखाद्याला यश मिळतं, एखाद्याला मिळत नाही एकाच घरामध्ये. मग असं कसं काय?
बघा, त्या घरात जेव्हा वास्तू आपण बघतो, ती वास्तू आहे ना, ते प्रत्येक व्यक्तीवरती इफेक्ट करत असते.
हो. हो.
पंचमहाभूत जे आपण म्हणतो, पाच तत्व इफेक्ट करत असतात, तसे ग्रह पण इफेक्ट करत असतात.
ओके.
मग अशा वेळेस आपण काय बघतो की आपण कुंडली बघतो.
हम्म, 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 हम्म.
आता त्याला ॲस्ट्रो वास्तू सुद्धा म्हणतात. एखाद्या कुंडलीमध्ये जर मंगळ नीचचा असेल आणि त्यांचा जर दक्षिणमुखी दरवाजा असेल तर ज्याच्या कुंडलीमध्ये मंगळ नीच आहे त्याला इफेक्ट जास्त झालेला दिसून येईल आपल्याला त्या दरवाजाचा.
बरं.
आणि ज्याच्या कुंडलीमध्ये मंगळ उच्च आहे त्याला चांगलं झालेलं आपल्याला दिसून येईल, हे बघण्यात आलेलं आहे.
हो. हो. बर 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 बर.
सो आपण काय करतो ना, ॲस्ट्रो वास्तू म्हणून आलेला आहे, जो कर्ता पुरुष आहे त्याची कुंडली वास्तूशी मॅच करून बघतो, त्याला कुठले दरवाजे फेवरमध्ये आहेत किंवा त्याला कुठले एंट्रन्स फेवरमध्ये आहेत ते बघितलं जातं, त्याचे ग्रह चेक केले जातात, तशाप्रमाणे वास्तू बघितली जाते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.